श्रद्धा म्हणजे गृहीत धरणे. आपण गृहीत धरत नाही म्हणून दुःख आहे. प्रेम गृहीत धरावे लागते, त्याग गृहीत धरावा लागतो. विटेवरील पांडुरंगाचे ध्यान सुंदर आहे हे गृहीत धरावे लागते. संसार सुखाचा आहे हे गृहीत धरतोच ना. मुलगा सांभाळेल, जावई मान देईल, बायको प्रेम करेल, शिकल्यावर नोकरी मिळेल, हे सर्व गृहीत धरावे लागते. ईश्वराच्या अस्तित्वाविषयी आपल्याला खात्री नाही म्हणून आपण दुःखी होतो, काळजी पण करतो आणि महाराज पाठीशी आहेत असेही म्हणतो. आई जेवायला वाढेल, एक तारखेला वडील फी देतील याची मुलाला खात्री असते. त्यासाठी आई वडिलांचे अस्तित्व मान्य करावे लागते. त्याचप्रमाणे भगवंताचे अस्तित्व मान्य करावे लागते. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.